महाराष्ट्राच्या राजकारणात आज असा एक महाविस्फोट झालाय, ज्याच्या धक्क्यानं केवळ सह्याद्रीच नाही तर संपूर्ण देशाची राजधानी दिल्ली देखील हादरलीय. गेल्या अडीच वर्षापासून ज्या शिवसेनेत उभी फूट पडली होती, त्या फुटीचा आज एक मोठा अध्याय उलटला गेला असून राज्याचे वजनदार मंत्री अब्दुल सत्तार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची साथ सोडत तब्बल पंधरा आमदारांसह मातोश्री गाठलीय. आजची ही घटना केवळ एक पक्षप्रवेश नसून शिंदे गटासाठी तो एक अस्तित्वाचा संघर्ष ठरणार आहे, तर उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा नैतिक विजयाचा सर्वात मोठा क्षण मानला जात आहे. आज सकाळपासूनच दक्षिण मुंबईत काहीतरी अघटित घडणार याची कुणकुण लागली होती. मंत्रालयासमोरच्या काही मंत्र्यांच्या बंगल्यांवर सकाळी सात वाजल्यापासूनच गाड्यांची वर्दळ वाढली होती. अब्दुल सत्तार यांच्या निवासस्थानी मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील पंधरा आमदारांची एक गुप्त बैठक पार पडली. कोणाला वाटलं होतं की ही केवळ सदिच्छा भेट असेल, पण नऊ वाजेच्या सुमारास जेव्हा सत्तारांचा ताफा मलबार हिलवरून निघून थेट वांद्र्याच्या दिशेनं वळला, तेव्हा गुप्तचर यंत्रणांची धावपळ उडाली. सत्तारांच्या या ताफ्यात एकामागोमाग एक पंधरा आलिशान गाड्या होत्या आणि प्रत्येक गाडीवर भगवा ध्वज फडकण्याच्या तयारीत होता. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि अवघ्या काही मिनिटात मातोश्री निवासस्थानाबाहेर शिवसैनिकांचा महासागर उसळला. ताफा जेव्हा कलानगरच्या सिग्नलवर पोहोचला, तेव्हा तिथे आधीच जमलेल्या हजारो शिवसैनिकांनी एकच जल्लोष केला. जणू काही शिवसैनिकांना या ऐतिहासिक क्षणाची आधीच माहिती होती. सत्तारांच्या गाडीनं मातोश्रीच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश केला आणि संपूर्ण परिसर "उद्धव साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणांनी दणाणून गेला. सत्तारांनी गाडीतून उतरताच मातोश्रीच्या उंबरठ्याला स्पर्श करून नमस्कार केला, तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या जुन्या निष्ठावान शिवसैनिकांच्या डोळ्यात पाणी आले. मातोश्रीच्या मुख्य दालनात स्वतः पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे या सर्वांच्या स्वागतासाठी उभे होते. सत्तारांनी जेव्हा उद्धव ठाकरेंच्या हातातील भगवा ध्वज स्वीकारला, तेव्हा तो क्षण टिपण्यासाठी माध्यमांची प्रचंड झुंबड उडाली होती. सत्तारांच्या सोबत आलेल्या पंधरा आमदारांनीही एकामागून एक उद्धव ठाकरेंचा आशीर्वाद घेतले आणि पुन्हा एकदा शिवबंधन बांधून घेतले. प्रवेशानंतर गच्चीवरून शिवसैनिकांना संबोधित करताना अब्दुल सत्तारांचा आवाज आज वेगळाच भासत होता. ते अत्यंत भावूक होऊन म्हणाले की राजकारणात सत्तेपेक्षा स्वाभिमान आणि निष्ठा मोठी असते.
आम्ही काही काळासाठी भरकटलो होतो. सत्तेच्या मोहापायी आम्ही आमचे घर सोडले होते. पण ज्या घराण्यानं आम्हाला मोठे केले, ज्या हातांनी आम्हाला राजकीय ताकद दिली, त्या ठाकरेंना सोडून आम्ही सुखी नव्हतो. शिंदे गटामध्ये गेल्यावर आम्हाला मंत्रिपदं मिळाली, रेड कार्पेट मिळाले, पण तिथला प्रत्येक निर्णय हा दिल्लीतून घेतला जात होता. महाराष्ट्राचा स्वाभिमान तिथे गहाण ठेवला जात होता. ही बोच आम्हाला रोज सतावत होती. सामान्य जनतेमध्ये फिरताना आम्हाला गद्दार या शब्दाचा सामना करावा लागत होता. म्हणूनच आम्ही सर्व पंधरा आमदारांनी ठरवलं की आता मातोश्रीवर जाऊनच आपल्या चुकीचे प्रायश्चित्त घ्यायचे आणि पुन्हा एकदा साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचे. या प्रवेशामुळे महाराष्ट्राच्या विधानसभेचे गणित पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. शिंदे गटातील पंधरा वजनदार आमदारांचे जाणे म्हणजे सरकारचे बहुमत आता केवळ टांगत्या तलवारीवर उरले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपले सर्व पूर्वनियोजित दौरे तातडीने रद्द करून वर्षा बंगल्यावर मंत्रिमंडळाची आणीबाणीची बैठक बोलावली आहे. सत्तारासोबत गेलेले हे पंधरा आमदार निवडून येण्याची क्षमता असलेले मोठे मोहरे आहेत. त्यांच्या जाण्यानं शिंदे गटाचा किल्ला आता खिळखिळा झालाय. भाजपच्या गोटातही या घटनेनंतर प्रचंड अस्वस्थता पसरली आहे, कारण आगामी निवडणुकांच्या तोंडावर सत्तारांसारख्या नेत्याचे जाणे म्हणजे संपूर्ण मराठवाड्यात ठाकरेंना मोठे बळ मिळण्यासारखे आहे. सत्तारांनी केवळ पक्षप्रवेशच केला नाही, तर त्यांनी अजून तीस आमदार रांगेत आहेत असा दावा करून महायुतीमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. संजय राऊत यांनी यावर आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की हा तर केवळ एक ट्रेलर आहे, पूर्ण चित्रपट अजून बाकी आहे. ज्यांनी भगव्याशी प्रतारणा केली होती त्यांना आता त्यांच्या कृत्याचा पश्चाताप होत आहे. उद्धव साहेबांचे नेतृत्व हेच खरे शिवसैनिक मान्य करतात हे आज सत्तारांनी जगाला दाखवून दिले. आता या पंधरा आमदारांच्या विरोधात अपात्रतेची कारवाई कशी होईल या तांत्रिक बाबी बाजूला राहिल्यात, पण जनतेच्या न्यायालयात उद्धव ठाकरे यांनी आज मोठी बाजी मारली आहे. मातोश्री बाहेर अजूनही ढोल ताशे वाजत आहेत आणि शिवसैनिक एकमेकांना गुलाल लावून हा आनंद साजरा करत आहेत. एका बाजूला सत्तेचे समीकरण बदलत असताना दुसरीकडे सर्वसामान्यांच्या मनात पुन्हा एकदा ठाकरेंविषयीची सहानुभूती आणि लाट निर्माण झाली आहे. सत्तारांच्या या ऐतिहासिक निर्णयामुळे येत्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी काही मोठे राजकीय सर्जिकल स्ट्राईक पाहायला मिळतील यात आता शंका उरलेली नाही. सत्तारांची ही घरवापसी म्हणजे शिंदेंच्या सत्तेचा पाया उखडण्याची अधिकृत सुरुवात मानली जाते.
आजचा हा दिवस महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात एका अभूतपूर्व उलथापालथीचा दिवस म्हणून सुवर्ण अक्षरांनी नोंदवला जाईल. मातोश्रीवर झालेल्या या पक्षप्रवेशाच्या मागे गेल्या अनेक दिवसांपासून अतिशय गोपनीय पद्धतीनं हालचाली सुरू होत्या. सूत्रांच्या माहितीनुसार अब्दुल सत्तार यांनी ऑपरेशन मातोश्री नावाचा एक मास्टर प्लॅन आखला होता. गेल्या पंधरा दिवसांपासून सत्तार हे शिंदे गटाच्या प्रत्येक बैठकीत हजर राहायचे, पण रात्रीच्या वेळी त्यांचे विश्वासू दूत मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंच्या जवळच्या नेत्यांशी चर्चा करत होते. या संपूर्ण मोहिमेची सूत्रे आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनी स्वतःच्या हातात घेतली होती. सत्तारांसोबत गेलेले पंधरा आमदार हे केवळ मराठवाड्यातील नाहीत, तर त्यात पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नेत्यांचा समावेश आहे. या आमदारांची मनधरणी करण्यासाठी सत्तारांनी मतदारसंघात आपली इज्जत धोक्यात आहे, जर आपण आता निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाहीत, अशा शब्दात भावनिक आवाहन केले होते.